मम्मी.
तू शेंड खुडू नका, ड्रेस खराब होऊन जाईल.
शेंडे नाही पडू राहिले मी.
मग काय लागलं हाताला ते?
चटका. थोडीसं.
हम्म, सकाळी पोहे बनवताना का?
हा.
मग एवढा काय कंड बाई पोहे बनवायचा? हां,
हे पाय.
तसंच लागत असतं मग स्वयंपाक करताना सुरुवातीला. चटके आधी हाताला चटके मग मिळते भाकर. शेंगा खायचं तिकडे जायचं ना. थांबा, आपण असं फिरून आलो का नाही मग नेते मी तुला शेंगा खायला.
एकच राहिली ते.
हे बी एवढे राहिलेत ना आता एवढे चार तास. ताई मी एक मिनिटमध्ये येतो. लाईक केलं. ओके ओके ठीक आहे. Thank you, धन्यवाद. या या शांतता या. ताई दिदीचे नाव काय आहे? ह्या दिदीचे का? ईश्वरी. ईश्वरी आहे तिचं नाव. आम्ही तिला लाडानं गुड्डी बोलतो.
मग पटापट चालवा.
तुरीचे शेंडे हाताने का खुडतास? मशीननं खुडायला पाहिजे. मशीन कुठून आणू बापा आता मी? खुडू दे हातानंच. मशीननं पोट कापतंय, हातानंच खुडलेलं चांगलं आहे. <laughs> माझ्या लाईव्हवर आल्याबद्दल धन्यवाद नाना. आले तर लाईव्हला लाईक पण करा.
ताई, मी दीदीला बोललो की श्याम मामाकडे रागाने पाहू असे. हो का? तुम्ही तिला बोलले होते का? ती रागाने नव्हती पाहत ना. Thanks thanks. मी पण बोलीन लाईव्हला लाईक केल्यावर thanks बोलन मी पण. भगवान नाना. मला भीती वाटते असे बोललो. हम्म. गुड्डीची भीती वाटते का? सुनीता ताईचा फोन आला होता मला, पण मी कामामध्ये होतो. हो का? बरं बरं, मग आता फ्री झाले असेल तर लावून बघा, काही कामच असेल अर्जंट.
गाम.
मी दवाखान्यामध्ये होतो तेव्हा. हो का? हो का? आता फ्री असेल तर लावून बघा मग. काहीतरी काम होतं बोलली ती मला, जरा अर्जंट आहे म्हणे. अशी बोलले ताई. हम्म.
ओके ओके दादा, जा जा जा, सुनीता ताईच्या लाईव्हला जा. जा, बोला काय काम होतं बघा. Bye bye, okay, bye bye.
बाई माझ्या तिकडे का म्हणते?
Good afternoon दादा, गुड आफ्टरनून. आता पहिल्यांदा दीड हजार रुपये टाकले, आता डबल पाच हजार रुपये टाकायचे का काय? डोक्याला ताण लावून ठेवला रे बाबा हो. दहा हजार रुपये मागू राहिले तो. माझ्या अकाउंटला तेवढेच आहेत बंद, आता बंदच पाठवून देऊ, उद्या मी काय करू?
मला काय मम्मी बघ.
हम्म.